संपली ड्युटी.
या ठिकाणी कोणत्या कारणासाठी उपोषणाला बसला?
सेवा ज्येष्ठतेनुसार बढती परीक्षा पास झालेली असताना प्रमोशन न दिल्यामुळे मी उपोषणाला बसलो आहे.
किती दिवस झाले परीक्षा देऊन तुम्ही?
परीक्षा देऊन जवळजवळ आता वर्ष आहे.
तुम्ही परत कार्यालयात हे कधी गेलो होतो?
वर्ष होऊन गेलं. कार्यालयात निवेदन द्यायला गेलो उपोषण.
किती वेळेस पाठपुरावा केला?
काय करा, हे निवेदनच तुम्ही वाचून पॉईंट सांगा कंटिन्यू. फक्त वरचं वाचायचं नाही, खाली जे आहे आपलं.
एक वर्षापूर्वी मी सेवा ज्येष्ठतेनुसार सहाय्यक वाहतूक निरीक्षक या पदी पास होऊनही मला अद्याप माझी नियुक्ती केली नसून माझी सेवा ज्येष्ठतेनुसार कार्यकाळ 5 महिन्याचा सेवानिवृत्तीचा राहिलेला आहे. इतर विभागामध्ये घेतल्या परीक्षण पास झालेल्या बढती प्रमोशन दिलेले आहे.